जय हिंद दोस्तो, INDOZEN INTERNATIONAL या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गलगले गाव, तालुका कागल या ठिकाणी डॉक्टर आळवेकर, सुर्याजी आळवेकर यांचा हा सोयाबीनचा प्लॉट आहे. आणि या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये कसा बदल झाला आहे आणि किती आपल्या प्रोटीनजेन ॲग्री बूस्टची किती वेळा फवारणी केली ते आपण जाणून घेऊया. चला तर मग डॉक्टरांशी आपण बरोबर. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर, या सोयाबीनमध्ये प्रोटीनजेन ॲग्री बूस्टच्या किती फवारणी केल्या?
तीन फवारणी.
3 फवारणी केल्या. तर या 3 फवारण्या केल्यानंतर तुम्हाला काय फरक दिसतोय?
त्याच्यामध्ये फुलांची संख्या ज्यावेळेस चालू झाली त्यावेळी एक फवारणी घेतली, त्यानंतर मध्ये घेतली नाही.
हा हा
आता शेंग लागाय टायमाला एक.
बर बर.
तर शेंगांची संख्या कमीत कमी एका आळ्यात 150 प्लस 160च्या आसपास आहे.
एका आळ्यात, म्हणजे एका आळ्यात तुम्ही किती बिया लावता?
होय. आणि 3-4 असतात या 4 4 असतात, बाग आहे.
3 ते 4 बिया. बर. गेल्या वर्षी याच रानामध्ये तुमचं सोयाबीन होतं का?
होते.
बर. त्यावेळेला किती सोयाबीन झालं?
या क्षेत्रात आमचं
3 क्विंटल. आणि आता हे सोयाबीनचं जे क्षेत्र गेल्या वर्षी तुमचं 9.5 गुंठ्याचं आहे तेच क्षेत्र आहे आपण आणि त्या क्षेत्रात उभं आहे. आता काय अपेक्षा आहे?
4 4 क्विंटलच्या.
4 क्विंटल पर्यंत जाईल. बरं, ह्याच्यामध्ये तुम्ही कीटकनाशकचे किती फवारणी केल्या?
कीटकनाशक काहीच वापरत
कीटकनाशक काय वापरणार?
नाही.
मिरचीचा त्याच आपल्या औषधात प्रोटीनजेन ॲग्री बूस्ट मध्ये वापरला. आता तुम्ही तुमचा संदेश काय असेल, म्हणजे तुम्ही काय सांगाल की बाबा तुमची पुढची जी पिकं घेणार आहात पिकं तुम्ही केमिकल थ्रू घेणार की ऑर्गॅनिक मध्ये?
ऑर्गॅनिक मध्ये घेतलेले चांगलं, शरीराला पण चांगलं, जमिनीला पण चांगलं.
हा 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 हा. बर, जरा दादा पुढे या. मित्रांनो, हे बघा शेंगा. जर शेंगा बघाल ना तर हे बघा शेंगा, जवळजवळ 150 प्लस शेंगा एका एका ठिकाणी आहेत. अशा पद्धतीच्या शेंगा आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला सांगायचं आहे की प्रोटीनजेन ॲग्री बूस्ट हे एक अशा पद्धतीचं खत आहे, त्याचबरोबर मायक्रोटॉनिक आहे आणि त्याचा जो फायदा होतोय तो अशा पद्धतीने होतोय. आज त्यांची गेल्या वर्षी 3 क्विंटल 9.5 गुंठ्यामध्ये काढलं होतं सोयाबीन आणि यावर्षी त्यांचा अंदाज आहे, ते म्हणतात की 4 क्विंटल पर्यंत जाईल. तेव्हा आपण आपल्या सोयाबीन पीक असो, भुईमुग असो किंवा बाकीचे कुठलीही पीक असो, प्रोटीनजन ॲग्री बूस्ट वापरायला विसरू नका. किंवा जर तुम्हाला अडचणी येत असतील तर तुम्ही कॉमेंट्स जरूर करा की कुठे मिळेल, या पद्धतीने आम्ही तुम्हाला त्याचं सांगू. तर अशा रीतीने हा जो आपण आज व्हिडिओ बघितला, हा प्रोटीनजन ॲग्रीबूस्टची आपण एक प्रत्यक्षात कागल या तालुक्यामध्ये गलगले गावात. तर आशा करतो की तुम्ही प्रोटीनजन ॲग्रीबूस्ट नक्कीच वापरा. जय महाराष्ट्र.